नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या विविध जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो. तुम्हाला तर माहितच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या विविध जिल्ह्याची आणेवारी सुद्धा खूप महत्वाची आहे आणि आपण जिल्हा न्याय, तालुका न्याय व मंडळ न्याय अंतिम आणेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा यंदाचा मिळणार आहे आणि वीस जानेवारी पासून पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यातील गाव न्याय अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत परभणी जिल्ह्याची संपूर्ण आणेवारी जर पाहायला गेलं तर पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, ज्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावाची अंतिम आणेवारी पस्तीस पैसे आलेले आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान परभणी तालुक्यातल्या एकशे अठ्ठावीस गावामध्ये झालेलं आहे असं ग्राह्य धरण्यात आलेलं आहे सरकारच्या माध्यमातून. जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गावाची आणेवारी एकोणपन्नास पॉईंट तेहतीस पैसे काढण्यात आलेले आहे, म्हणजे पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर सेलू तालुक्यातल्या पंच्याण्णव गावाची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पॉईंट पस्तीस काढण्यात आलेली आहे. याचबरोबर मानवत तालुक्यातल्या चोपन्न गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट वीस पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर पाथरी तालुक्यातील छप्पन गावाची आणेवारी चौ चौतीस पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर सोनपेठ तालुक्यातील बावन्न गावाची अंतिम आणेवारी चाळीस पॉईंट सेहेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर गंगाखेड तालुक्यातील एकशे पाच गावाची अंतिम आणेवारी बेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर पालम तालुक्यातील ब्याऐंशी गावाची अंतिम आणेवारी बेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर पूर्णा तालुक्यातील चौतीस गावाची चोपन्न चौऱ्याण्णव गावाची अंतिम आणेवारी चौवेचाळीस पॉईंट अठ्याहत्तर पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत परभणी जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी आल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी सरसकटचा पीक विमा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी साडेबावीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत वीस जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. मित्रांनो, मराठवाड्यातला महत्वाचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. यामध्ये हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावाची अंतिम आणेवारी चौवेचाळीस पॉईंट सहा पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावाची अंतिम आणेवारी एकोणचाळीस पॉईंट सत्याऐंशी पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर वसमत तालुक्यातील एकशे एकावन्न गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावाची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याच्यामध्ये सर्वाधिक नुकसान कळमनुरी तालुक्यामध्ये झालेलं आहे, त्यामुळे खूप कमी आणेवारी ही काढण्यात आलेली आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा पीक विमा वीस जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता आहे. हे झाला दुसरा जिल्हा. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याच्या अंतिम आणेवारीकडे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं होतं, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. ज्याच्यामध्ये पहिला तालुका आहे नांदेड तालुका. नांदेड तालुक्याची आणेवारी बत्तीस पैसे काढण्यात आलेली आहे. दुसरा तालुका आहे अर्धापूर. अर्धापूर तालुक्यातील आणेवारी सदतीस पैसे आहे. तिसरा तालुका आहे कंधार. कंधार तालुक्याची आणेवारी बत्तीस पैसे आहे. याचबरोबर चौथा तालुका आहे लोहा. लोहा तालुक्याची आणेवारी बत्तीस पैसे आहे. पाचवा तालुका आहे भोकर. भोकर तालुक्याची अंतिम आणेवारी बत्तीस पॉईंट छत्तीस पैसे काढण्यात आलेली आहे. पुढचा तालुका आहे मुदखेड. मुदखेड तालुक्याची आणेवारी बत्तीस पॉईंट तेहतीस पैसे काढलेली आहे. हदगाव तालुक्यातील सर्व गावाची आणेवारी चौतीस पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर हिमायतनगर तालुक्यातील आणेवारी सदतीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर किनवट तालुक्यातील संपूर्ण गावाची आणेवारी सदतीस पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर माहूर तालुक्याची आणेवारी सदतीस पैसे काढण्यात आलेली आहे. देगलूर तालुक्याची आणेवारी छत्तीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर मुखेड तालुक्याची आणेवारी बत्तीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर बिलोली तालुक्याची आणेवारी पस्तीस पैसे काढण्यात आलेले आहे. नायगाव तालुक्याची आणेवारी बत्तीस पैसे काढण्यात आलेले आहे. धर्माबाद तालुक्याची आणेवारी एकतीस पैसे काढण्यात आलेले आहे आणि उमरी तालुक्याची आणेवारी पस्तीस पैसे काढण्यात आलेले आहे. सर्वाधिक नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा आहे आणि नांदेड जिल्ह्याची आणेवारी खूपच कमी म्हणजे बत्तीस पैसे, सदतीस पैसे म्हणजे पन्नास पैसेपेक्षा कमी तर सोडा, चाळीस पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुक्याची आणेवारी सत्तेचाळीस पैसे आहे. तिवसा तालुक्याची आणेवारी त्रेचाळीस पैसे आहे. धारणी तालुक्याची आणेवारी एकोणपन्नास पैसे, चिखलदरा तालुक्याची आणेवारी एकोणपन्नास पैसे, नांदगाव खंडेश्वर तालुक्याची आणेवारी एकोणपन्नास पैसे, वरुड दर्यापूर आणि धामणगाव रेल्वे या तिन्ही तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर भातुकली तालुका असेल, चांदूर रेल्वे असेल, मोर्शी असेल किंवा चांदूर बाजार असेल या चारही तालुक्याची आणेवारी सत्तेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर अंजनगाव सुर्जी तालुक्याची सुद्धा आणेवारी सत्तेचाळीस पैसे आहे. अमरावती तालुक्याची आणि अचलपूर तालुक्याची या दोन्ही तालुक्याची आणेवारी सेहेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले असं अखेर सरकारने ग्राह्य धरलेलं आहे. त्यामुळे आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. याच्यामध्ये सर्वाधिक नुकसानग्रस्त तालुका म्हणजे तिवसा तालुका म्हणजे त्रेचाळीस पैसे एवढी कमी आणेवारी या तालुक्याची आलेली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये पीक विमा पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. वीस जानेवारी पासून या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण हे होऊ शकतं. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण तेरा तालुके आहेत आणि तेराही तालुक्याची आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सोळाही तालुक्याची आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. एकूण यवतमाळ जिल्ह्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे, म्हणजे पन्नास पैसेपेक्षा कमी. ज्याच्यामध्ये महत्वाचं पीक आपण जर पाहायला गेलं तर सोयाबीन आणि कापूस आहे आणि या दोन्ही सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे काढण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान यवतमाळमध्ये सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील चोपन्न गावाची पैसेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे, ज्याच्यामध्ये जत तहसीलमध्ये शेहेचाळीस गावे आणि संख अपर तहसीलमध्ये आठ गावे आणि एकूण चोपन्न गावाची आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी असल्यामुळे या चोपन्न गावामध्ये, या सांगली जिल्ह्यातल्या चोपन्न गावामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. याच्या अगोदरही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आणेवारी आपण बघितली होती. पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती संभाजीनगर तालुका सेहेचाळीस पॉईंट सत्तर पैसे, पैठण सेहेचाळीस पॉईंट अकरा, फुलंब्री एकोणपन्नास, वैजापूर सत्तेचाळीस पॉईंट पंधरा, गंगापूर अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा, खुलताबाद अठ्ठेचाळीस, सिल्लोड, कन्नड आणि सोयगाव या तिन्ही तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे म्हणजे पन्नास पैसेपेक्षा कमी आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, शेवटचा जिल्हा जालना जिल्हा. जालना जिल्ह्याच्या नऊशे पासष्ट गावाची आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आहे, ज्याच्यामध्ये जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड आणि घनसावंगी तालुक्यांचा समावेश आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटपाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नऊ जिल्ह्यांची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जसजशी जसजशी आणेवारी विविध जिल्ह्याची येईल तसतशी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणेवारी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.